हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आज ट्रायपॉडनी शूटिंग घ्यायलो. <laughs> ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये कळवा. आणि साड्या घातलेल्या, इथं लग्न होतं, तसंच आलो साड्यावर. पाऊस पण यायला, इकडे फिरायला आलो आणि पाऊस सुरू झाला.
आरू, पुढून चला, पुढून, बारक्या पुढून, बारक्या पुढून. पुन्नू, इकडे बाय. आरू चल, आरू इकडे बाय. हाय असं म्हणा. आरू, ए आरू, लाईक करो.
माझी इथून चालतंय.
हे बघा, इथे आहे ना मोठमोठे गणपती आणून ठेवलेले आहे.
मागच्या कॅमेऱ्याने कशी शूटिंग घेतो आपण?
आरू, ए आरू.
कर त्याला तसं असं असं फिट करून ठेव, मग छान घेता ती शूटिंग. चालू आहे आता.
हा.
अरे आरू इतक्या लांब गेली. आरू थांब, एकटी नको पळू, थांब. ए आरू थांब ना. तेव्हा कशी पळायला लागली. हे इकडं पुनीत आणि ते मागच आहे. चला या इकडं, त्या तिथं बसायचं, त्या तिथं आहे ना पाणी आहे मस्त. चला तुम्हाला पाणी दाखवते, चला. दगड मारते त्याच्यावर. आणि चल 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 माझी मम्मी, आणि चलो चला चला इकडं चालायचं, चला. टुनटुनीच आहे. हे अशी पानं असतात. आम्ही लहानपणी ना याला चोळायचो, यातून रस निघतो. हा, आणि असं काही खरचटलं किंवा लागलं ना, मस्त याचा रस लावायचो. टुनटुनी म्हणतात ना याला.
हे असे फुलं येतात. हे असं झाड आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे झाड रोपट आहे, म्हणजे काय असं लागलं किंवा रक्त यायलं ना, याचं पान चोळून लावायचं, लगेच रक्त येणं बंद होऊन जातं. आम्ही लहानपणी लावायचो बा शाळेत असताना. मस्त आहे ना? मस्त अशी हवा सुटली, छान वाटतं इकडं फिरायला यायला. आरू आली पळत. ते द्यायचं अंबर. थांब थांब, तिला लागतो मोबाईल.
पुनीतचे पप्पा येणार आहे पुनीतला मारायला. त्यालाच मारायला पानच सोडू.
पाणी नाही काही नाही, चालत तिथंच मारणं.
आरू.
आरू पडशील तिथून बी.
आपण लॉस्ट हो गया. हेलो दे आलू. कुठे नको ना. गेला काय गणपती?
चलो.
मम्मी, गणपती निघायला. हाय ओजस. बाय यार, मेरा दूसरा भी फ्रेंड आ गया. वो देख, वो ओजस वही. चल, बाय बाय बाय.
जेवण केलं, पोटभर, आळस यायला. ते डबकं दाखव, त्याच्यात छान पाणी.
त्याच्यात काय टाकायली आहे? जस काय नदीच.
बघ कसं पाणी साचलेलं आहे इथं. छान डबकं नाही, एकदम नितळशार पाणी साचलेलं आहे. जशी हवा यायली ना तसं पाणी हलायलं थोडं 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 थोडं. छान आहे ना? पाच सारखी किती वाढी, लई वाढी. आता ते गेले गावात त्या औषध मारणाऱ्याला शोधायला. मी आले इकडं जसं चक्कर मारायला. काकड्याच्या झाडाकडं पाहू ना, काय आहे का काकड्या. तू वेल काढून टाकावं लागणार, त्याने लई अडचण व्हायला लागली.
काही नाही, खायचा आयटम जास्त टिकत नाही. पण चवळीला लई भारी शेंगा लागल्या, दाखवतो तुम्हाला. चवळी काय टप्पुऱ्या टप्पुऱ्या शेंगा लागल्यात है ना, लय मस्त लागल्या. तोडून घेते ह्या. अजून असन तिकडं एक ठिकाणी राहतं लावलेलं, साईड साईडने बघावं लागेल. इथं आहे, खाली आहे. काड्या बी तुटून येतात सोबत सोबतच. दोडका बघा इथं केवढा लागलाय, दाखवते तुम्हाला. त्या दिवशी नेल्याला अजून केला नाही मी. हे बघा केवढा दोडका लागलाय, मोठा भारी. काकडी बघा, काकडी, परत एक काकडी, दोन तीन काकड्या आहेत. हे बघा, अडचण काढून दाखवते जरशी. हे बा, दिसल्या काकड्या है ना? काकड्या भरपूर, केवढी काकडी आहे, भरपूरच मोठी ना. चला, ही पण आपण हार्वेस्ट करून घेऊया. हे बाई, हॅलो, असं का भेट मी ते खोड पडलं बघू. बघा ना केवढी मोठी सापडली. अजून आहे का बघा खाली, अजूक असतील. ही तर छोटी आहे, लय छोटी आहे.
तीच खाणं लागेल.
ही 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 माझ्या हातात ही.
तीच खाणं लागेल.
तोडेली मी ती, राहू द्यायची असती. ते तिथं एक मोठी आहे, ती तोडा. ही बाई, ही दिसली का त्या पात्याखाली? तोडा ती. आज भेटल्या बाबा भरपूर काकड्या खायला आम्हाला. ही तर पिकत आली हो. ही बघा, हिचा कलर आहे ना असा ऑरेंज ऑरेंज झाला. आणि आम्ही आलो औषध मारायला आणि थेंब सुरू झाले टपूर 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 टपूर. हे बघा पानावर दिसत असन ते थेंब सुरू झाले.
काकड्या आमच्या आम्हाला काकड्या देतातच. मी तोडलेल्या आहे हो पिशवीत काही.
किती तोडलं?
पहा ना, 2-3 आहे.
एखाद बारीक आहे खायला.
आहे ना पिशवीत घ्या. पाऊस येऊ लागला. आज उपवास असल्यामुळं डायरेक्ट काकड्याकडे आले, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नाही. आमच्या वहिनीचे वडील वारले ना, तिकडे गेलो तर मौतीला. हे पहा थेंब. आज काय औषध मारणं होत नाही वाटतं. आलो इथपर्यंत आम्ही फक्त. काकड्या चालल्या शोधणं, शोध मोहीम. राहू द्या ना त्यांना, महालक्ष्मीला राहू द्या ना. तिथं एक हे लहान राहू दिली मी ती वाढन ते राहू द्या, त्याला काम आहे. त्यातली चवळी वाळली पण <laughs> आहे ना, पूर्ण वाळून गेली. जी ओली ओली ती तोडते आता. मी वाळेल पण घेतेच तोडून. उभ्यानात चालला आमचं मूग तोडणं. ह्याच्यात टाकायलो शेंगा गोणीत. ये लय ऊन लागायलं बाप. निव्याच्या शेंगा चला तोडून घेतो फटाफटा.